शिक्षकांसाठी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता बघा, राज्य सरकारकडून आदेश आण्या आलेला आहे. चौदा जून दोन हजार पंचवीसची बातमी आहे आणि बघा काय आहे ही मोठी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. येत्या सोळा जूनपासून राज्यातील शाळा सुरू होणार आहेत. तर शाळा सुरू होण्यापूर्वीच विद्यार्थ्यांसह पालकांनी तयारी सुरू केली आहे. शाळेतील नवीन दप्तर, वॉटर बॉटल, वह्या आणि पुस्तकांची खरेदी देखील त्यांनी सुरू केली आहे. अशातच शाळांच्या वेळापत्रकात बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. शाळांच्या वेळापत्रकांमध्ये बदल करण्यात आला असून आता सकाळी सात वाजता भरण्याचा जो टायमिंग आहे तो बदल करण्यात आलेला आहे. बघा, महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय देत घेण्यात आला आहे. येत्या सोळा जूनपासून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसला सुरुवात होणार आहे. तर नव्या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच शाळांच्या वेळापत्रकांमध्ये मोठा बदल होत आहे. नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळा सकाळी सातऐवजी सात नऊ वाजता भरणार आहेत आणि संध्याकाळी चार वाजता सुटणार आहेत. सकाळी नऊ ते सायंकाळी चार ही आता नव्या वर्षात शाळेची वेळ असणार आहे. बघा, शाळांच्या नव्या वेळापत्रकानुसार परिपाठ सकाळी नऊ वाजल्यापासून ते नऊ पंचवीसपर्यंत राहील. सुरुवातीचे तीन लेक्चर नऊ पंचवीस ते अकरा चोवीसपर्यंत राहतील. छोटी सुट्टी अकरा पंचवीसपासून ते अकरा पस्तीसपर्यंत दहा मिनिटांची असेल. नंतरचे दोन लेक्चर अकरा पस्तीसपासून ते बारा पन्नास या वेळेत होतील. मधली सुट्टी बारा पन्नास ते एक वीसपर्यंत होणार आहे. त्यानंतर उर्वरित लेक्चर एक तीस ते तीन पंचावन्न वाजेपर्यंत होतील. त्यानंतर शेवटच्या पाच मिनिटांमध्ये वंदे मातरम होईल आणि शाळा सुटेल. सोळा जूनला शाळेची घंटा वाजणार. राज्यात लवकरच शाळेची घंटा वाजणार आहे. शेवटचे काही दिवस उन्हाळी सुट्ट्या आहेत, त्या आता संपत अस असल्याने विद्यार्थ्यांना आणि पालकांना शाळेचे वेध लागले आहे. राज्यात सोळा जून रोजी नवीन शैक्षणिक वर्षाची पहिली घंटा वाजणार आहे. तर सी बी एस सी बोर्डाची शाळा नऊ जूनपासूनच सुरू झालेली आहे. राज्यात अकरा जिल्हे वगळून सगळीकडेच सोळा जूनपासून शाळा सुरू होणार आहेत. इतर विभागांच्या तुलनेत विदर्भात थोड्या उशिराने शाळा सुरू होणार आहेत.